मित्रांनो, आता आपण अनस भाऊ कुरेशी यांच्या दावणीवरती आहेत. यांच्या दावणीवरती तुम्हाला नेहमीच अशा पोरबंदर जंगलच्या तुम्हाला अशा मोठ्या मापाच्या म्हशी बघा. पोरबंदर डिस्ट्रिक्ट. हे बघा, हे बघा, अशा मोठ्या मापाच्या ओरिजिनल म्हशी. हे क्वालिटी बघा म्हशींची, पॉवर बघा म्हशींमध्ये एक नंबर.
ये क्वालिटी.
हे खाली काशी बघा.
मोठी मोठी भेळ.
ये दात में छे. मित्रांनो, दाताला छे.
इसको 18 18 लीटर दूध निकल रहा है दो टाइम में.
अभी दोनों टाइम का 18 निकल रहा, म्हणजे नऊ नऊ एका टायमाला मित्रांनो. हे बघा म्हैस.
इसको 10, 10.5 लग रहा है.
हिला एक टायमाला 10, 10.5. बरं, काय ऑफर हिची वाली?
3.5 लाख रुपये.
3.5 लाख रुपये ऑफर आहे मित्रांनो. हिची 3.5 लाख रुपये ऑफर आहे. लो, इधर लो.
जरा जरा जरा.
कम ज्यादा होऊन जातील.
हा, होऊन जाईल. मित्रांनो, सांगायचे साडेतीन आहेत. समोर या, समोर आल्यावर कमी होतो. काय ऑफर आहे हा? 2.51. मित्रांनो, 40 लाख रुपये ऑफर आहे. ला पुढील. याची साडेतीन, म्हणजे 1 लाखाचा फरक आहे दोघींमध्ये. अनस भाई, जोड़े के देने का क्या होगा? 4.5. मित्रांनो, जोड साडेचारला दोघी दोघी.
टाइम का 8 मिनट चालू है.
हां.
8 8 चालू है, 8 8.
8 लिटर.
माल भारी है. ये टोपल है, पोरबंदर डिस्ट्रिक्ट का माल है. हे बघा.
संध्याकाळी पेलेले.
हा, त्यांच्या हंडा बघा मागे पुढे हा.
थोड़ा गलमास आ गया ना.
हाँ.
ये देखो, थोड़ी पाल हो गई.
म्हशी लय भारी आहे. कोणी भी खोड नाही, आगे पीछे पुढे मागे.
इधर देखो अनस भाई. अनस भाई, इधर देखो. मित्रांनो, ही क्वालिटी पण तुम्हाला बघायला भेटेल. हिची काय ऑफर आहे?
इसकी 1.60.
1.60. दूध कितना है इसमें?
इसको भी निकल रहा है 7 7.
7 7. बरं, इधर?
ये चीक वाली.
चीक वाली.
ये 4 दिन की जनी हुई है, अभी चालू है छः छः.
अच्छा, क्या बोल रहे इसकी ऑफर?
इसका 1.60.
1.60.
दोनों 1.60 का भाव.
दोन 1.60 का बघा.
देने वाला है.
हां मित्रांनो, 1.60 हिची किंमत आहे, तिची 1.60 आहे. इकडे ही सब जन गई क्या?
ये भी ले ले. हाँ. तो इसकी बोली रहेगी 15 की.
इसकी बोली 15 की.
अभी निकल रहा है 13-14 लीटर.
13-14 निकल रहा है.
कर दो रबर पास. वो भी भारी है बॉडी.
बड़ी अच्छी दूध.
ये गाभन है.
ये गाभन है.
ये गाँव है.
इसका क्या?
इसके 1.75.
1.75. ठीक है. इकडे?
उसका वजन नहीं लगाया.
हाँ.
वजन नहीं लगाया उसका.
नहीं क्या?
रात में इसको ताप आ गया था ना.
अच्छा.
मेरे पास अभी सेल होने के लिए छः भैंस है, सब बड़ी भैंस है.
छे पैसा आहे. तर तुम्हाला मंदीचा बाजार इकडे देखील बघायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही, इथं पण म्हशी नाही आहेत. हे बघा, समोर पण काहीच नाही म्हशी वगैरे. तिकडे अनसची दावण दाखवली. इकडे बघा, ही पण दावण खालीच आहे, काहीच नाही आहे समोर. तिकडे दावणी फक्त सोमाप्पाची दावण दिसते. तुमच्या बऱ्याच कमेंट असतात सोमाप्पाच्या दावणीसाठी, तुम्हाला ते पण दाखवतो तिकडे गेल्यावरती, है ना. हे बघा इकडे, इकडे ही थोडी दावण आहे. म्हणजे भरपूर माल मित्रांनो कमी झालेला आहे. अजून इथून पुढे माल कमी होणार आहे. तर याचा अर्थ असा नाही की माल कमी झाला म्हणजे किमती वगैरे वाढतील असं, कस्टमरच नाही आहे सांगायचा अर्थ असा आहे. चला, या सेट बोलवत आहे. आता आपल्याला ज्यांनी कोणी बोलवतं आपण त्यांचे व्हिडिओ मस्त शूट करतो. नाही कोणी बोलवले आपण त्यांची व्हिडिओ शूट पण करत नाही. हे बघा सेठ, नमस्कार.
नमस्ते नमस्ते, बोलो बोलो.
कितने भैंस है अपने पास अभी?
अपने पास 12 भैंसा है दादा.
12 भैंस है. कहाँ की खरीदी?
तलाजे जंगल, जंगल भावनगर जिले का माल है, तलाजे जंगल, गुजरात.
तळाजा जंगल. अच्छा मित्र, गुजरात. मित्रांनो, भावनगर डिस्ट्रिक्ट आहे, तळाजा जंगल आहे, तिथली खरेदी ही.
एक नंबर गाभन है.
एक नंबर काय बने?
हाँ, छः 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 दांत बच्चा है.
छः दात या. ये थोड़ी गिर में जा रही है ना थोड़ी?
वो प्योर गिर है, प्योर गिर है.
प्योर है. अच्छा, क्या बोल रहे सेठ इसके ऑफर?
2 लाख रुपए,
2 लाख रुपए. क्या लगता है, जनने के बाद कितना दूध निकालेगी?
15-16 लीटर आराम से.
आराम से. हाँ,
इसको चीक चालू है 15 लीटर.
15 लीटर ठीक चल रहा है.
और चौथा दिन हुआ, 4 दिन हुआ, बच्चे का नाल नहीं गिरा अभी.
क्या बात है. मित्रांनो बघा, बच्चा ते, हे बघा, बच्चाचे नाळ अजून तशी तशी नाळ पडेल नाही आहे.
बच्चे का ये देख लो, बच्चे का नाल नहीं गिरा.
आणि
15 लीटर चालू है, 13 लीटर की गारंटी देनी,
13 लीटर की.
गारंटी किसान के घर की.
अच्छा, दोनों टाइम की.
नहीं दिया भैंस परत से माल यहाँ दोनों टाइम की. चिक की 13 लीटर की बोली, कोई चिक की बोली नहीं करता.
सही है, सही है. चेक किए ना. और क्या ऑफर?
उसके 1,75,000, उसको 12 लीटर दूध है.
1,75,000. चलो इधर. इसको 12 लीटर दूध है.
वो भी ताजे जने लिए. दूसरा जापा गिर जात पाड़ी है भी.
ये भी है. हाँ, इसकी क्या ऑफर?
उसके 1,60,000.
1,60,000. कितने कितने पेट में होगी अभी?
ये भी पाड़ी, ये दूसरे ब्यापे में है, ये भी दूसरे में है, ये तीसरे में है.
अच्छा, ये इधर, ये भी दूसरे में, ये तीसरे में. अच्छा, इनमें कितना दूध है?
ये 10-10 लीटर है दोनों.
10-10 लीटर. और क्या ऑफर की है?
ये एक का 1.5 लाख बोल रहा हूँ, एक का 1.30 बोल रहा हूँ.
अच्छा, उधर की 1.5 लाख है, इधर के 31 है.
ये देखो दोनों भैंस का बच्चा मर गया, बच्चा मरेली बेचेंगे.
अच्छा, इसका क्या है?
बच्चा मर गया भाई, नहीं पारोटी नहीं, ताजी भैंस है, बच्चा मर गया.
हाँ, पारोटी बोलो इसका. ताजी बच्चा मर गया, ओके,
और जो बच्चा मरा वो बच्चा मरेली बेचेंगे.
सही है. इसकी क्या बोल रहे?
उसका 90,000 रुपये, उसका 1.20, इसका भी बच्चा मर गया, ओरिजिनल गिर.
90,000. अच्छा, इसके 1.20.
एक आपन है.
ये गाभन है. चलो ठीक आहे, उनको आगे से दिखा देता मैं.
दिखा दो.
मित्रांनो, मागून तुम्ही पाहिल्या साईड वगैरे, आता तुम्हाला पुढून त्यांची जात वगैरे हे तुम्हाला शिंगडीच्या माध्यमातून, चेहरापट्टीच्या माध्यमातून कळेल ओरिजिनल किती टक्के जातीमध्ये असं. हे बघा, जाफर आहे ओरिजिनल, काही टेन्शन नाही. ये बच्चा बघा, चला दाखवू. ज्यांनी आपल्याला कोणाला कोणी आपल्याला जाहिरात करू दिली, आपण त्याची परिपूर्ण जाहिरात प्रामाणिकपणे करतो आणि तुमच्यापर्यंत देखील तो व्हिडिओ आला पाहिजे. आता यांनी सगळ्या किमती व्यवस्थित आपल्याला सांगितल्या, म्हणून यांच्याकडे या, काही टेन्शन नाही. सेठ मोबाईल नंबर बोलो.
97.
हिंदी में बोलता है का?
हाँ.
हिंदी में बोलो, लोगों को समझे इसलिए बोल रहा मैं हिंदी में.
हाँ, हिंदी में. 97. इंग्लिश में
मराठी में, हिंदी में.
97.
9723517601. नाम?
साजिद भाई.
साजिद भाई. वो क्या है, अपने पास जो किसान होते ना, उनको इंग्लिश में समझ में नहीं आएगा. मोबाईल गारंटी वाला माल मिलेगा.
गारंटी वाला माल मिलेंगे.
अभी अपनी गाड़ी हर हफ्ता आती.
हर हफ्ते में धूप का लगे तो भी 12 पैसा है, हर हफ्ते में माल रहता है.
चलो ठीक.
आओ सर.
मित्रांनो, ज्यांनी कोणी आपल्याला शूटिंग करू दिलं त्यांच्या दावणीला एकदा भेट द्या, सांगा की आम्ही चॅनल आलेलो आहे, चॅनल थ्रू. सोमादादाच्या दावणीवर आपण आलोय, सोमाप्पाच्या दावणीवरती. मित्रांनो, सोमाप्पा असं आहे, तो आपले दावण बिंदा शूट कर, फक्त मोबाईल नंबर टाकू नको असं आहे. तर जास्त पब्लिसिटीची नाही सोमाप्पाला, कारण की मित्रांनो बघू शकता तुम्ही पसारा केवढा मोठा आहे, खूप मोठा व्यापार आहे, खूप मोठा व्याप आहे. त्याच्यामुळे बघा मागे पण दावण आहे त्यांच्यावालीचे. तर त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की आपल्या बाजारामध्ये एवढं जमत नाही कोणाला फोन उचलणं, दावण दाखव, ज्याला यायचं असेल ते दावणीवरती येतील आणि डायरेक्ट भाव रेट करतील. आले तर 100% सांगा की मी चॅनलमार्फत आलेलो आहे. ओरिजिनल जातीच्या, ओरिजिनल जाफरा गीर मध्ये तुम्हाला क्वालिटीच्या म्हशी, ओरिजिनल म्हशीच म्हणतात ज्यांना, अशा म्हशी तुम्हाला घ्यायला भेटतील. म्हैस ही म्हैस सारखी दिसली पाहिजे मित्रांनो. जसं की तुम्ही पाहता एकदम फुल माप आहे, हातीवाणी माप तुम्हाला बघायला भेटेल म्हशीचं. हे बघा, आणि ओरिजिनल जातीच्या आहे मित्रांनो. हे बघा, हे डायरेक्ट तबेलाच्या कामाचे आहेत, गोठ्याच्या कामाच्या म्हशी आहेत, जंगलात फिरायच्या कामाच्या नाही आहेत. जंगलावाल्याने हाऊस पण नाही करायची मित्रांनो, कारण की नंतर महाग पडते मध्ये हाऊस. जंगलच्या कामाची बिलकुल नाही आहे. ज्याच्याकडे भरपूर चारा असेल, मोठा गोठा असेल, चाराचं व्यवस्थित नियोजन असेल, त्यानेच मित्रांनो अशा म्हशी घ्यायच्या, कारण की ह्या म्हशी 1.5 लाखाच्या वरच्या म्हशी संपूर्ण. आता तुम्हाला मी पुढून तो दाखवतो, जे मागून पण म्हशी दाखवतो. बघू शकता तुम्ही, प्रत्येकाखाली तुम्हाला बच्चे बघायला भेटेल, ज्याच्या जनलेल्या त्यांच्याखाली तुम्हाला बच्चे बघायला भेटेल. जसं की तुम्हाला बोललो, हा जो बाजार आहे हा बाजार गाभणी तोलावरच्या जनलेल्या, त्यांनी आणतानाच गाभणच आणलेले असतात, पण मग त्या आल्यानंतर इथं जणून जातात किंवा एक आठवडा राहिल्या तर आठवड्यामध्ये जणून जातात, असा विषय असतो. दुधाची गॅरंटी दिली जाते. काही काही म्हशी असतात जे गॅरंटी दिलेली तिच्यापेक्षा जास्त दूध देखील घरी देतात, आणि काही काही असतात की त्या कमी पण होऊन जातात. बऱ्याचदा म्हैस जागा धरत नाही, नवीन जागा असते, थोडी प्रॉब्लेम देत असते. बऱ्याचदा म्हैस हात ओढत असते, तिचा जो मालक असतो तिचा हात आणि आपल्या हातामध्ये फरक पडतो धुताना. ते बऱ्याचदा म्हणजे मालक ओढत मित्रांनो म्हैस तर थोडे 8 दिवस टाईम घेतेच.
खाणं पिणं व्यवस्थित असतं तर म्हैस वाढते. बाकी तुम्ही तुमच्या अनुभवानुसार म्हशी खरेदी करा. सांगताना व्यापारी 100% कुठली गोष्ट वाढवा सांगतच असतो, पण आपण पण आपल्या अनुभवानुसार म्हशी खरेदी करायला पाहिजे. व्यवस्थित जर चांगला दलाल असेल तुमच्यापाशी तर दलालाने सौदा होईल, कारण की स्वतः मालक सौदा होऊ शकत नाही, कारण की सौदा खूप किचकट असतो. दलाल लोक असतात जे तोडून तोडून सौदा करत असतात एकदम, त्यांचा तर फायदा 100% असतोच, पण मग आपल्यासाठी कोणी फुकट काम करणार नाही हे 100%. म्हणून म्हशींच्या सौदामध्ये ही गोष्ट मी पाहिली आहे, मालक लांबच थांबतो, संपूर्ण सौदा हा दलाल काढून देत असतो, कारण की सौदा एवढा पाहिजे तसा सोपा नसतो म्हशींचा. मालक लांबूनच गमत पाहतो, तो सांगतो दलालाला मला एवढ्यापर्यंत ही म्हैस पाहिजे, तेवढ्यापर्यंत तू तोडून दे. तसं तुमचा जर चांगला ओळखीचा दलाल असेल तर 100% तुमचा फायदा करून जाईल. हे बघा इकडे पण दावण आहे, ही मीडियम रेंजची दावण आहे, ही जंगलची कामाची दावण तुम्हाला इकडे बघायला भेटेल. म्हणजे सोमाप्पाकडे सगळ्या क्वालिटीच्या म्हशी जंगलच्या कामाच्या पण आहेत आणि गोठ्याच्या कामाच्या पण आहेत. टोटल 2 दावणी तुम्हाला इथं त्यांच्या बघायला भेटेल. एनी टाईम या कधीही तुम्हाला माल घ्यायला भेटेल सोमाप्पाकडे.
7.25 वाजता बोल.
हे आप्पा बसलेले इकडे, फोन चालू आहे त्यांचावाला.
हा, आता काय?
आप्पा राम राम,
राम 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 राम.
निवांत
एकदम निवांत आहे.
बाजार मंदीचे झाले काय?
हा ना.
तर मित्रांनो एकदा नक्की दावणीला भेट द्या, खूप लांबून लांबून कस्टमर येतात यांच्याकडे. एवढा मोठा माल तुम्हाला बघायला भेटेल. मागची दावण, ही दावण टोटल सोमाप्पाची दावण आहे आणि सगळ्या जातीच्या म्हशी आहेत, कुठल्याही प्रकारे एकही टक्का क्रॉसमध्ये नाही बघायला भेटणार. चला मग जवळ होता बाजार दाखवला, इकडे काही नाही. इकडे तुम्ही बघू शकता काही दिसत नाही. इकडे दिसत आहे म्हशी बघा, तर या पण जंगलच्या कामाच्या आहेत, चांगल्या कमी रेंजच्या असतील या थोड्या. भाई क्या नाम?
अब्दुल।
अब्दुल.
हाँ, अभी 5 भैंसे हैं दादा.
कितने भैंसे अभी? 5 भैंसे.
हाँ, ये कोई गावन भी है इसमें, कोई जनेल भी है, कोई बच्चा मरेल भी है दादा इसमें.
अच्छा, क्या डिटेल पे ये भैंस? अच्छा, ये क्या डिटेल पे जो दिख रही?
ये 1.40 के भाव.
1.40 की. गाभिन है क्या बच्चा मरा है?
बस इसका ये 40, इसका बच्चा मरेल है, उसका बाजू वाली का चीक वाली है.
अच्छा, इसका बच्चा मरा है, ये भी चीक वाली.
हाँ, ये भी चीक वाली है. हाँ,
बरं, इसकी क्या कीमत बोल रहे बच्चे मरा हुई वाली?
वो बच्चे की 1.40 है उसकी.
इसकी 1.40 है क्या?
हाँ, दूध 12 लीटर है
अच्छा, दूध 12 लीटर है. हाँ, इधर की
उसको चीक वाली है.
कितना चीक आ रहा है उसमें भी?
अभी आ रहा ना उसको 5-5 चालू उसमें.
5-5 चल रहा है. क्या कीमत है इसकी?
उसकी भी 1.40,
1.40, 1.40. अच्छा, इधर इसकी ये भी 1.40.
ये भी 1.40 है.
अच्छा, इकडे
वो 1.30 के भाव है दोनों.
1.30 की. इसके बच्चा नहीं है?
नहीं, इसका बच्चा है ना सामने, चीक वाली है, सामने बच्चा है.
अच्छा, चीक वाली के ये वो. अच्छा, हाँ हाँ, इसका मरा है क्या?
हाँ हाँ, इसे वो बाजू वाले के दोनों के बच्चे मरे.
दोनों के बच्चे. क्या भाव से इधर की?
वो 1.30 के भाव में दादा.
1.30 के भाव. दूध कितना निकाल रहे हैं अभी?
वो उनमें निकल रहा ना 5-5 लीटर.
5-5 है. हाँ, मोबाईल नंबर 8 4 3 9 8 35.
हाँ, 8 4 3 9 8 35. हाँ, फिर 1 5 0.
1 5 0.
अब्दुल भाई.
अब्दुल भाई कुरेशी, ठीक.